घोरपडीची शिकार करणाऱ्या दोघांची वनविभागाने केली शिकार. नाडे नवा रस्ता येथे घोरपड शिकार प्रकरणी दोघेजण ताब्यात. नाडे नवा रस्ता येथे घोरपड या वन्य प्राण्याची शिकार करून प्लॅस्टिकच्या पोत्यामध्ये ठेवल्याप्रकरणी दोघा जणांना वनविभागाने ताब्यात घेतले आहे. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी अडीचच्या दरम्यान घोरपड या वन्य प्राण्याची शिकार केली असल्याचे समजताच मारुती चिनाप्पा पवार यांना त्यांच्या राहत्या घराजवळ वन्य प्राणी मृत घोरपडीसहित पकडले. सदर गुन्ह्यातील आरोपी मारुती चिनाप्पा पवार, संपत रामचंद्र डिघे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई उपवनसंरक्षक सातारा श्रीमती अदिती भारद्वाज, सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती ललिता पाटील, वनपाल मल्हारपेठ ठोंबरे, वनरक्षक मल्हारपेठ संतोष यादव, वनरक्षक पाटण निखिल कदम, वनरक्षक मोरगिरी रोहित लोहार व रमेश कदम यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.